नमस्कार, आज आपण बनवणार आहोत शेपूची भाजी. हिवाळ्यात शेपूची भाजी भरपूर येते. आपण वेगवेगळ्या प्रकारे ही भाजी बनवू शकतो. आज आपण चना डाळ घालून चविष्ट अशी शेपूची भाजी बनवणार आहोत. आपण भाजी बनवण्यासाठी एक जुडी शेपूची भाजी छान निवडून व तीन पाण्याने चांगली धुवून घेतलेली आहे. नंतर शेपू बारीक चिरून घेतलेली आहे. भाजीत टाकण्यासाठी अर्धा ते पाऊण वाटी चना डाळ रात्रभर भिजत ठेवली होती. जर भाजी सकाळी करायची असेल तर डाळ रात्रीच भिजत घालावी. जर भाजी रात्री करायची असेल तर डाळ सकाळी भिजत घालावी. आता भाजीत घालण्यासाठी एक कांडी सोललेला लसूण, एक इंच आल्याचे तुकडे व पाच ते सहा हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. हे सर्व आपण खलबत्त्यात बारीक कांडून घेऊ. आता एका कढईत फोडणीसाठी एक मोठी पळी तेल तापत ठेवू. तेल चांगले तापल्यानंतर त्यात एक चमचा जिरे व मोहरी घालू. ते चांगले तडतडल्यावर त्यात पाव चमचा हिंग घालू. त्यानंतर कांडलेले आले लसूण मिरची घालू. कच्चेपणा जाईपर्यंत चांगले परतवून घेऊ. ते परतल्यावर अर्धा चमचा हळद घालू व नंतर फोडणीत भिजवलेली चना डाळ पाण्यासहित घालू, म्हणजे त्या पाण्यात चना डाळ शिजेल. आता चवीनुसार मीठ घालून नीट मिक्स करू. कढईत चिरलेली शेपू घालून नीट मिक्स करू. आपण भाजी टाकण्याआधी डाळ तीन ते चार मिनिटं शिजवून घेऊ शकतो, म्हणजे भाजी लवकर तयार होईल. भाजी शिजण्यासाठी कढईवर झाकण ठेवून भाजी कमी गॅसवर शिजू देऊ. भाजी पंधरा ते वीस मिनिटं डाळ शिजेपर्यंत शिजू देऊ व अधूनमधून दर पाच मिनिटांनी भाजी परतवून घेऊ. भाजी शिजवताना गॅसची फ्लेम कमीच ठेवावी. आता आपली भाजी तयार आहे. ही भाजी आपण डब्यालाही देऊ शकतो. ही भाजी आपण चपाती, भाकरी व वरण भाताबरोबर खाऊ शकतो. रेसिपीसाठी लागणारे साहित्य व प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, ते तुम्ही बघू शकतात. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अशा चविष्ट व सोप्या नवनवीन रेसिपींसाठी कृष्णकृपा किचनला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. ही रेसिपी करून बघा, तुमची रेसिपी कशी झाली ते कमेंट करून नक्की सांगा. ही रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.